नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत असेल की मुंबई महानगरपालिकेच्या ज्या जागा निघलेल्या आहेत त्याच्या ज्या भरती आहे त्या भरतीसाठी आपण इथून पुढे थोडे चालू घडामोडी आणि जे काही करंट अफेअर्स आहेत किंवा जे आपली जनरल नॉलेज आहे याच्याविषयी इथून पुढे व्हिडिओ बनवणार आहोत. आणि हा व्हिडिओ सुरुवातीचाच आहे, म्हणजे पहिलाच व्हिडिओ आहे हा. रोजचे करंट अफेअर्स हे आपण पोस्टमध्ये रोज अपलोड करत आहोत. ज्यांना कोणाला नोट डाऊन करायचे आहे त्या ठिकाणी जाऊन नोट डाऊन करून घेऊ शकता. ठीक आहे, बघा या ठिकाणी पहिलं आहे जो काही चालू घडामोडी आहेत सध्याच्या याच्यावर त्याचा हा पहिला प्रश्न आहे. बघा, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाने राज्यातील 1 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये ई बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्यास परवानगी दिली आहे. ओके, तसेच महाराष्ट्र सरकारने शहरामध्ये ई बाईक टॅक्सी सुरू करण्याबाबत रमानाथ झा यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती आणि आयुष्यमान भारत भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष ओमप्रकाश शेटे हे असणार आहेत. तसेच पहा नेक्स्ट क्वेश्चन, वंदना कटारियाने हॉकीमधून निवृत्ती जाहीर केली असून ती सर्वाधिक 320 सामने खेळणारी भारतीय महिला हॉकीपटू ठरलेली आहे. वंदना कटारिया ही कोण आहे? एक हॉकीपटू आहे, हॉकी खेळणारी स्त्री आहे आणि हिनं 320 सामने खेळणारी पहिली भारतीय हॉकीपटू ठरली आहे. तसेच बघा, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या सरव्यवस्थापक म्हणून सायली भोयर यांची पदभार स्वीकारला आहे. ज्या की सायली भोयर आहेत यांनी काय केलेलं आहे? महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या सरव्यवस्थापक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. नंतर पहा, राज्यात बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मायक्रोसॉफ्टसोबत करार केला आहे. नेक्स्ट पहा, चालू आर्थिक वर्षात देशात सर्वाधिक साखरेचे उत्पादन उत्तर प्रदेश या राज्यात झाले आहे. सगळ्यात जास्त साखर कोणी उत्पादन केलेले आहे तर उत्तर प्रदेश या राज्यानं साखर उत्पादनामध्ये 1 नंबर मिळवलेला आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे 2 ते 4 मे 2025 या कालावधीदरम्यान महाबळेश्वर पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. कधी आयोजन केलेलं आहे? 2 ते 4 मे 2025 या रोजी. कुठं केलेलं आहे? महाबळेश्वर या ठिकाणी. नंतर पहा, आशियाई हॉकी करंडक भारतात बिहार राज्यात होणार आहे. कुठे होणार आहे आशियाई हॉकी करंडक? तर बिहार या राज्यामध्ये होणार आहे. बघा, गुजरात राज्याच्या सौदागरी ब्लॉक प्रिंटला GI tag प्राप्त झालेले आहे. GI tag प्राप्त झालेला आहे कुठं? गुजरात राज्याच्या सौदागरी ब्लॉक प्रिंट जो आहे या ठिकाणी त्यांना GI tag प्राप्त झालेलं आहे. भारतीय महिला हॉकीपटू वंदना कटारियाने आंतरराष्ट्रीय सामन्यातून निवृत्ती जाहीर केली असून ती उत्तराखंड राज्याशी संबंधित आहे. तसेच बघा नेक्स्ट, दरवर्षी अंधत्व निवारण सप्ताह 1 ते 7 एप्रिल दरम्यान साजरा करण्यात येतो. कधी साजरा करण्यात येतो दरवर्षी अंधत्व निवारण सप्ताह? तर 1 एप्रिल ते 7 एप्रिल या दरम्यान.
The Great Conciliator Lal Bahadur Shastri and the Transformation of India हे बुक संजीव चोपडा यांनी लिहिलेले आहे. तर याच्यावरती क्वेश्चन पडतात नेहमीच की जे की बुक्स आहेत आणि त्याचे जे लेखक आहेत त्याच्यावरती नेहमीच क्वेश्चन पडतात त्या आरोग्य विभागाच्या परीक्षेमध्ये. मग तर आपल्यालाही जनरल नॉलेजमध्ये माहिती असणं गरजेचं आहे. एक्सरसाइज टायगर ट्रफेल हा द्विपक्षीय सैन्य अभ्यास भारत आणि अमेरिका यांच्यात होत आहे. बघा काय, एक्सरसाइज टायगर ट्रायम्फ हा द्विपक्षीय सैन्य अभ्यास कुठं होत आहे? भारत आणि अमेरिका ह्या दोन देशांच्या दरम्यान होत आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये हा एवढंच. इथून पुढे तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील किंवा काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. Thank you.